बिना फ्रीजचं सुद्धा आपण चाकूने कट करता येईल एवढं घट्टसर आणि दाटसर असं आपण दही लावणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. दही लावण्यासाठी आपण इथं दूध घेतलेलं आहे. हे दूध मी अगोदर एकदा चांगलं गरम करून थंड करून त्याच्यावरती जे दाटसर अशी साय आलेली असते ते एका डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. यामुळं काय होतं, आपल्याला दह्यासोबत घरच्या घरी तूपसुद्धा बनवता येतं आणि घरच्या घरी मस्त खमंग असं तूपसुद्धा आपल्याला भेटतं. अशा पद्धतीने एका डब्यामध्ये मी साय साठवून ठेवत असते. पहिल्यांदा आपल्याला दूध चांगलं गरम करायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवून थंड करून त्याच्यावरची दाटसर अशी साय आपल्याला एका डब्यामध्ये काढून ठेवायची आहे. मस्त डब्बा भरून आपली साय जमते आणि त्याचं आपल्याला तूप करता येतं. आता आपण हे दूध चांगलं उकळून घेणार आहोत. दही लावण्यासाठी आपल्याला दूध हे फक्त कोमट करून न घेता त्याला एक चांगली उकळी आणायची आहे आणि परत ते चांगलं कोमट होईपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. दूध तिकडं कोमट होते, थंड होते तोपर्यंत आपण एका डब्यामध्ये दोन चमचे आपण इथं दही घेतलेलं आहे. दही म्हणजे दही म्हणजे विरजण घेतलेलं आहे. ते विरजणसुद्धा आपल्याला छान दाटसर असं असलं पाहिजे. आता ते आपल्याला चांगलं असं मॅश करून घ्यायचं आहे आणि पूर्ण डब्याला लावून घ्यायचं आहे. दही आपल्याला हे पूर्ण असं मॅश करूनच घ्यायचं आहे, त्यामुळं आपलं दही अगदी एकसारखं आणि दाटसर असं तयार होतं. दहीसुद्धा आपल्याला म्हणजे विरजण आपल्याला सुद्धा चांगलंच वापरायचं आहे. जसं तुम्ही विरजण वापरचाल तसंच आपलं दहीसुद्धा होतं. तुम्ही पा पातळ विरजण वापरलं तर पातळच दही होणार आहे आणि दाटसर विरजण वापरलं तर दाटसरच असं दही आपलं होणार आहे. आपण हे चांगलं दही मॅश करून एका डब्याला पूर्णपणे लावून घेतलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणतात की डब्बा हे पसरट असला पाहिजे किंवा मग उभ्या डब्यामध्ये दही व्यवस्थित लागत नाही, तर असं तरी माझा काही अनुभव नाही. मी कुठल्याही डब्यामध्ये दही लावते ते अगदी दाटसर असंच तयार होतं. तर आपण आता ह्याच्यामध्ये कोमट करून घेतलेलं दूध घालायचं आहे. दूध हे इतकं कोमट असलं पाहिजे की ते आपल्याला आपल्या करंगळी घालून आपल्याला ते चेक करायचं आहे की त्याची उष्णता आपल्याला सोसली पाहिजे, एवढं आपल्याला कोमट हे दूध असलं पाहिजे. हे अशी करंगळी घालून आपल्याला त्याच्यामध्ये चेक करायचं आहे. आपल्याला जेवढं सहन झालं पाहिजे त्याचं गरमपणा, उष्णता त्याची, किंवा मग डब्याला हात लावूनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. अगदी हलकं कोमट आपल्याला दूध हे करायचं आहे. गरम असलं तर आपलं दही दाटसर लागणार नाही किंवा मग थंड झालं तरीसुद्धा आपलं दही चांगलं लागणार नाही. अगदी कोमट असं दूध आपल्याला करून घ्यायचं आहे. दूध आपण ह्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता एकदा चांगलं हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. दूध एकदम कोमट असणं खूप गरजेचं आहे, त्या त्यावरच आपलं दही दाटसर असं तयार होतं. आता आपल्याला हे चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एकदा.
आणि पूर्ण थंड व्हायच्या आधीच आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवायचं आहे. दही आपण काय करतो, विरजण घालतो, कोमट दूध घालतो, पण ते पूर्ण थंड होऊस्तोवर आपण ते फिरवतो. तर तसं न करता लगेचच आपल्याला ते गरम असतानाच त्याच्यावरती झाकण ठेवून एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, दूध गरम असतं, त्याची वाफ होऊन छान असं दाटसर असं दही आपलं तयार होतं. आता एका साईडला मी किचन ओट्यावरतीच ठेवलेलं आहे, याच्यावरती काहीही झाकलेलं नाही. गरमीच्या दिवसामध्ये पटकन असं दही स आपलं लागलं जातं पाच ते सहा तासामध्ये. थंडीच्या दिवसात थोडंसं आपल्याला जास्त टाईम लागतो. आता हे मी रात्री दहाच्या टायमिंगला लावलं होतं, संध्याकाळी दहा वाजता हे मी दही लावलं होतं आणि सकाळी आठ ते नऊ वाजता बघू शकता किती दाटसर असं दही लागलेलं आहे. तुमच्यासमोरच मी हे टोपण काढलेलं आहे, झाकण काढलेलं आहे. अजिबात मी याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवलेलं नाही. बिना फ्रीजमध्ये ठेवता सुद्धा इतकं दाटसर असं दही आपलं लागलेलं आहे. बघू शकता अगदी वडीसारखं हे दही झालेलं आहे. इतकी साधी सोपी पद्धत आहे. फक्त आपल्याला दूध जेव्हा आपण विरजण घालतो आणि जेव्हा आपण दूध घालतो हे दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला दूध थंड व्हायच्या आतमध्ये त्याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवायचं आहे. आता मी हे दूध तुम्हाला दही कट करून सुद्धा दाखवते. बघू शकता अगदी वड्यासारखं आपलं हे कट होतंय दही. मस्त असं मलाईदार आणि दाटसर असं आपलं दही तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आणि पहिल्या दुधावरची साय हे तुम्ही तुपासाठी काढून ठेवा आणि नंतरनी दूध गरम करून असं दही लावू शकता. त्यामुळं काय होतं, एका ह्याच्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी भेटू शकतात. मस्त दाटसर असं दही झालेलं आहे, बघू शकता तुम्ही सुद्धा. फ्रीजमध्ये अजून मी ठेवलेलं नाही, बिना फ्रीजचं सुद्धा इतकं दाटसर असं दही लागलेलं आहे. जास्त वेळ आपल्याला दूध गरम करायची गरज नाही किंवा मग जास्त वेळ आपल्याला दूध आटवायची सुद्धा गरज नाही, किंवा कारण की आपण पहिल्यांदासुद्धा दूध गरम केलेलं असतं आणि नंतरनी सुद्धा दूध गरम केलं जातं. त्याच्यामधलं त्याच्यामुळं काय होतं, त्या त्याच्यामधलं सगळं पाण्याचा अंश बाहेर निघून जातो आणि जास्त दूध आटवायची अजिबात गरज पडत नाही. आणि एका ह्याच्यामध्ये आपल्याला तूपसुद्धा भेटतं आणि रोजच्या खाण्यासाठी दहीसुद्धा भेटतं. बघू शकता आता मी हे तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवते. अगदी वडेसारखे आपल्याला हे कट करता येतं. दाटसर असं दही लावण्यासाठी काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला विरजण हे चांगलंच वापरायचं आहे. म्हणजे जसं तुम्ही विरजण वापरचाल तसंच दही तुमचं आंबट, कमी आंबट किंवा दाटसर असं होणार आहे. त्यामुळं दाटसर असंच विरजण तुम्ही यासाठी वापरा आणि कमी आंबट असणारच विरजण वापरा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विरजण हे आपल्याला चांगलं भांड्यामध्ये मॅश करायचं आहे, पूर्ण एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यामुळं सुद्धा आपलं दही अगदी दाटसर एकसारखं वडीसारखं लागलं जातं. तिसरी गोष्ट म्हणजे जे आपण दूध वापरतो ते दूध आपल्याला अगोदर एकदा गरम करून त्याच्यावरची साय काढून ते तूप करण्यासाठी आपल्याला साय काढून घ्यायची आहे आणि नंतरने आपल्याला चांगलं दूध एकदा उकळवून घ्यायचं आहे आणि परत कोमट करून घ्यायचं आहे. यामुळं आपल्याला काय होतं, दहीसोबतच आपल्याला तूपसुद्धा घरच्या घरी भेटू शकतं आणि यामुळं दूध आटवायची गरज पडत नाही आणि त्याच्यामधलं दोनदा आपण दूध गरम करतो तर त्याच्यामधलं पूर्ण पाण्याचा अंश निघून गेलेला असतो. तर तिसरी गोष्ट म्हणजे दूध हे आपल्याला कोमट असलं पाहिजे हे माहिती, पण आपल्याला कितीपट कोमट दूध वापरायचं आहे हे सुद्धा खूप गरजेचं आहे. यावरच आपलं पूर्ण दही किती दाटसर होणार आहे यावरच अवलंबून असतं. तर दूध आपल्याला हे कोमट म्हणजे कोमटपेक्षा पण आणखी आपल्याला थंड दूध घ्यायचं आहे, म्हणजे कोमटच्या पण अलीकडं आपल्याला दूध घ्यायचं आहे. एकदम हलकं एकदम हलकं गरम असलं पाहिजे दूध, यामुळंच आपलं दही दाटसर असं लागतं. जर दूध आपलं थोडंसं गरम असलं असेल तर त्यामुळं काय होतं माहिती का, खाली दूध आपलं खाली दही चांगलं दाटसर लागतंच, पण वरती त्याच्यावरती ना पाण्याची लेअर तयार होते आपली आणि खाली दाटसर असं दही आणि वरती पातळ असं पाण्याचा थर जमा होतो जर दूध आपलं जास्त गरम असेल तर. त्यामुळं आपल्याला कोमटपेक्षा पण थोडंसं एकदम हलकं आपल्या करंगळीला सोसवेल इतकंच गरम ठेवायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे आपल्याला दही दाटसर करण्यासाठी की आपल्याला दूध हे एकदम हलकं कोमट असलं पाहिजे, एकदम नॉर्मलवालं कोमट असलं पाहिजे, तरच दही आपलं छान दाटसर असं लागलं जातं. जर आपलं दही दाटसर लागत नसेल तर ते तुम्ही जास्त प्रमाणामध्ये गरम वापरलेलं आहे किंवा मग पूर्णपणे थंड वापरलेलं आहे, यावरच आपलं दही दाटसर असं लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिना फ्रीजचं दही लावायचं असेल तर संध्याकाळी दहा वाजता तुम्ही हे लावू शकता आणि सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत छान दाटसर असं दही आपलं लागलं जातं. तोपर्यंत आपल्याला त्या दह्याला हात लावायचं नाही किंवा त्या डब्याला हात लावायचं नाही किंवा मग सारखं सारखं आपल्याला ते उघडून बघायचं नाही की दही दही आपलं लागले का नाही, लागले का नाही. तर हे आपल्याला सवय असते, तर ते आपल्याला एक अजिबात करायचं नाही. एकदा दही आपण विरजण घातलं त्याच्यावरती झाकण ठेवून तसंच आपल्याला एका बाजूला ठेवायचं आहे, उबदार अशा ठिकाणी ठेवायचं आहे. संध्याकाळी दहा वाजता जर तुम्ही हे दही लावलं तर सकाळपर्यंत छान दाटसर असं दही आपलं लागलं जातं आणि जास्तही आंबट होत नाही. नंतरही तुम्ही सकाळी हे फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि किचन ओट्यावरती एका कोपऱ्यामध्ये एका साईडला तुम्ही हे लावून ठेवा, म्हणजे परत आपल्याला त्याला हात लावायची गरज पडू नये अशा ठिकाणी ठेवा. एकदा झाकण ठेवलं की त्याला अजिबात हलवायचं नाही आहे, तसं तुम्ही एका साईडला ठेवून द्या.
मातीच्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही हे दही लावू शकता, त्यामध्ये सुद्धा अप्रतिम असं दही लागलं जातं. तर तुमच्याकडे अवेलेबल असेल मातीचं भांडं तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे दही लावू शकता. तर मस्त दाटसर चाकूनही कट करता येईल असं बिना फ्रीजचं सुद्धा दही लाव लागलं जातं आणि असंही लावता येतं. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.